नमस्कार, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भात मोदी सरकारची मोठी घोषणा, लाखो पेन्शनधारक बातमी पाहून खुश होतील अशी ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. तेव्हा सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील कोट्यावधी करदात्यांना दिलासा देत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पातून स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे मानक कपातीची मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मधून नव्या कर व्यवस्थेअंतर्गत मानक कपातीची मर्यादा वार्षिक पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत वाढवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पात सरकारी पेन्शनधारकांसाठी मोठी घोषणा. मित्रांनो, यावेळी बजेटमध्ये नवीन कर प्रणाली अंतर्गत कर स्लॅबमध्ये बदल करण्यात आले असून सरकारी पेन्शनधारकांसाठी निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी अर्थसंकल्पात सादर करताना कौटुंबिक पेन्शनवरील कर सवलत वाढवली आहे. मंगळवारी अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांनी कौटुंबिक पेन्शनवरील कर सवलतीची मर्यादा वाढवण्याची घोषणा केली. कौटुंबिक निवृत्ती वेतनावरील सवलत वार्षिक पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन घेणाऱ्या पेन्शनधारकांना पेन्शनच्या उत्पन्नावर पंचवीस हजार रुपयापर्यंत कर सूटचा फायदा मिळू शकेल, ज्यामध्ये पेन्शनधारकांना दिलासा मिळेल. अशा प्रकारे एकीकडे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी करत असताना केंद्र सरकारचे हे पाऊल नक्कीच दिलासा देणारे ठरेल. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.